मातोश्रीचा दरवाजा हा ओमराजेंनी tanaji sawant यांना दाखवला. म्हणजे अगदी हास्यास्पद गोष्ट त्यांनी त्या दिवशी त्यांच्या पत्रकार परिषदेमधून केलेली आहे. जर मातोश्रीचा दरवाजा जर ओमराजेंनी म्हणजे tanaji sawant साहेबांना दाखवला असेल तर मला वाटतंय ओमदादा तुमच्या तिकिटासाठी tanaji sawant साहेबांनी चेक न दिलेले 10 कोटी आहेत आणि तन मन लावून तुमच्या तन मन आणि धन लावून तुमच्यासाठी जे पळाले, जे तुमच्यासाठी काम केलं, त्याचं उत्तर मला वाटतं तुम्ही सुद्धा दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या महाराष्ट्राच्या जनतेला इथं सांगू इच्छितो, मातोश्री 1 आणि मातोश्री 2. आज पहिलं मातोश्री फक्त 1 होतं, परंतु मातोश्री 2 कुणी बांधायला घेतलं आणि नंतरच्या काळामध्ये ते अर्ध्यात का थांबलं ह्याचं उत्तर नंदुराजेंनी त्यांच्या पक्षप्रमुखांना विचारावं, इथल्या आमदारांना खासदारांना विचारावं आणि त्याचं उत्तरही ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला कळावं की मातोश्री 2 तुम्हाला बांधायची का वेळ आली, ती कोण बांधून देत होतं आणि अलीकडच्या काळामध्ये का रखडलं गेलं, ह्याचं सुद्धा उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. फक्त 65,000 मोबाईल नंबर आहेत, एवढा रिकाम टेकडा खासदार मला वाटतं ह्या देशाच्या पाठीवर कुठंच नाही की 65,000 मोबाईलमध्ये नंबर सेव्ह करतो आणि उठसूट फक्त फोनवर बोलतो. म्हणजे एखाद्याच्या संडासमधलं पाणी गेलं, एखाद्या कार्यकर्त्यानं फोन लावला की दादा बोलू का नको, अरे बोल रे तू बोल, काय अडचण आहे तुझी बोल, दादा एकदम क्षुल्लक काम आहे, अरे तू बोल तुझं काम करतो, अशा पद्धतीने बोलतात. संडासातलं पाणी गेलं म्हणून सुद्धा खासदाराला फोन लावतात. मला वाटतं खासदाराला सुद्धा जनाची नाही मनाची थोडीफार वाटली पाहिजे. एवढ्या क्षुल्लक कामं करत बसण्यापेक्षा देशातून एखादा प्रकल्प आणावा. हा आकांक्षित जिल्ह्याच्या यादीमध्ये असणारा हा आपला धाराशिव जिल्हा आहे, त्या जिल्ह्यावर त्यांनी काहीतरी काम करावं. कुणाच्या तरी मानगुटीवर बसून कुणाला तरी कमीपणा दाखवायचा, त्याच्यावर सुद्धा मी थोड्या वेळात येणार आहे. मी शून्यातून आलो, शेतकऱ्याचा पुत्र होतो, शेतात काम करत होतो, सेंटरिंगचं काम केलं आणि आज जे सगळं जे उत्पन्न आहे ते सगळं कागदोपत्री त्यांचं लिगल उत्पन्न आहे. त्यांना आज खात असताना, वागत असताना, बोलत असताना, चालत असताना, स्वतःची श्रीमंती दाखवत असताना कुठेही लपून छपून राहायची गरज भासत नाही. कारण तो जो एक ना एक रुपया आहे तो अभिमानानं, स्वाभिमानानं, आत्मसन्मानानं आणि कष्टातून उभा केलेला tanaji sawant साहेबांनी केलेला पैसा आहे. त्याच्यामुळं तो खर्च करत असताना कोणाला दाखवून द्यायची गरज नाही. परंतु तुम्ही लाखो कोटींची केलेली जमा केलेली माया तुम्हाला खर्च करण्याची पंचायत आहे म्हणून तुम्ही प्रत्येक वेळेस सांगतात आम्ही शेतकरी पुत्र, आम्ही गरीब आहोत, गरीब आहोत. मला वाटतं हे कुठंतरी आता सांगणं बंद करावं. दुसरी गोष्ट, त्यांनी एक त्या दिवशी उल्लेख केला की छत्रपतींच्या गादीला जे जे गद्दार झाले, मला वाटतंय की गद्दार कुणाला म्हणावं आणि का म्हणावं आणि खुद्दारी कुणासोबत करावी आणि का करावी ह्याची सुद्धा काय उदाहरणं आहेत. कारण राजकारण ही लोकांनी लोकांची कामं करण्यासाठी तयार केलेली सिस्टीम आहे आणि तिथं लोकांचीच कामं केली जात असावी. मंदिर ट्रस्ट असल्यासारखी वंश परंपरागत फक्त वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर ज्या बाळासाहेबांचे विचार मातीत मिळून ज्या उद्धव साहेबांनी ह्या महाराष्ट्रभर काम चालू केलं त्यांच्यासोबत खुद्दारी करण्याचं काही कारण नाही. खरं तर जनतेशी गद्दारी त्यांनीच केली, जनतेच्या सगळ्या गोष्टींची गद्दारी त्यांनीच केली. त्याच्यामुळं जो निर्णय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला आणि त्याच्यानंतर tanaji sawant साहेबांनी त्यांना दाद देत संपूर्ण महाराष्ट्रभर जो उठाव झाला त्या उठावाला ते गद्दारी म्हणतायत आणि स्वतःला छत्रपतीच्या घराण्याशी तुलना करतायत. म्हणजे फक्त राजेनिंबाळकर लावलं आणि tanaji sawant साहेबांच्या पैशावर जगणं इथं हे बी तुम्हाला शोभा देत नाही. आणि राजेनिंबाळकर लावलं म्हणून स्वतःची तुलना छत्रपतीच्या घराण्याशी करणं ह्याची तर तुमची कुठल्याच पद्धतीनं पत नाही आणि प्रतिष्ठा नाही, इथून पुढे तुम्ही ती करूही नका. जर इथून पुढे तुम्ही तशा पद्धतीनं स्वतःची तुलना केली तर आम्ही बघून घेऊ. बऱ्याच गोष्टी सांगितल्या त्यांनी. बोलत असताना सांगितलं की खोके खोके म्हणून आम्हाला डिवचलं जातं. जर जे 10 कोटी tanaji sawant साहेबांनी तुम्हाला चेक न दिले, तुमच्या पक्षप्रमुखाच्या अकाउंटला गेले, त्याचं उत्तर ओमराजे निंबाळकर यांनी नंदुराजेला पुढं देऊन, पुढं करून त्यांच्या मानगुटीवर बंदूक ठेवून त्यांना न बोलायला होता. तुमचे जर हिंमत असेल, जर असेलच अवकात, तर त्यांनी समोर येऊन सांगावं tanaji sawant साहेबांनी चेक न दिलेले 10 कोटी रुपये कुठे आहेत. आम्ही त्याचा पुरावा देऊ, उद्या स्टेटमेंट काढून समोर ठेवू. दुसरी गोष्ट, तुमचे पक्षप्रमुख असणारे उद्धवसाहेब ठाकरे याच्या अकाउंटला माझ्या मार्गदर्शिका dipali sayyad, एकेकाळी आम्ही सोबत काम केले, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी 50 ते 60 लाख रुपये त्याचं स्टेटमेंट आहे, त्याच्या स्टेटमेंटच्या कॉपीसुद्धा तुम्हाला देतो, उद्धव साहेब यांच्या अकाउंटला दिल्या. 2019ला निवडणूक लढवत असताना जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती कळवा मुंब्रा येथे, मुंबई येथे. त्याच्यासाठी तिकिटासाठी 50 लाख रुपये, 55 लाख रुपये उद्धव साहेब यांनी स्वतःच्या अकाउंटला घेतले आणि रश्मी ठाकरे यांनी सुद्धा 65 लाख रुपये dipali sayyad यांच्या अकाउंटहून स्वतःच्या अकाउंटला घेतले. कशासाठी? तिकिटासाठी. आज जर बाळासाहेब बघत असतील त्यांना सुद्धा वाईट वाटत असेल की माझी पोरं, माझी सुनाबाळं सुद्धा तिकीटं विकतायत, माझ्या पक्षात माझ्या पक्षाचं भांडवल करून फक्त पैसे कमवत आहेत.
सभागृहामध्ये कैलास पाटलांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा हा धरून धरला होता आणि दुसरी गोष्ट त्यांनी मागे अधिवेशनामध्ये त्यांनी टाळे सुद्धा मंत्रालयाला कुलूप लावलं होतं त्यांनी. तसं भूमिका सभागृहामध्ये तानाजी सावंतांची भूमिका कधी दिसली नाही.
सत्ता गेल्याच्या नंतर त्यांनी शेतकरी आंदोलन केलं, बऱ्याच गोष्टी झाल्या, ते शेतकरी पुत्र झाले. परंतु तेरणा कारखाना बुडवण्यामध्ये कैलास पाटील आणि कैलास बाळासाहेब घाडगे पाटील यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे. 13 वर्षे कैलास पाटील यांचे वडील बाळासाहेब घाडगे पाटील 13 वर्षे त्या कारखान्याला चेअरमन राहिले, म्हणजे 7 वर्षे चेअरमन राहिले, 13 वर्षे संचालक राहिले आणि तेरणा कारखाना बुडवला. त्याच्यामुळे त्यांनी शेतकरी पुत्र होऊन आणि आरक्षणावर सत्ता गेल्याच्या नंतर बोलू नये.